राजे छत्रपती शिवाजी महाराज, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, राष्ट्रपिता महात्मा गांधी, संविधान निर्माते विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, या सर्व महामानवांना विनम्र अभिवादन. आजच्या पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी आयोजित ओबीसीच्या या मेळाव्याला उपस्थित अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे ओबीसी विभागाचे अध्यक्ष सन्माननीय अनिलजी जयहिंद, आमचे प्रभारी सहप्रभारी विदर्भ आणि मराठवाड्याचे ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचे सचिव कृणालजी चौधरी, या अखिल भारतीय ओबीसी विभाग काँग्रेसचे सचिव आणि महा अखिल भारतीय काँग्रेसचे सचिव सत्येंद्रजी बघेल, ओबीसी विभागाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष भानुदासजी माळी, या मंचावर उपस्थित असलेले सचिनजी नाईक, दीप्तीताई चौधरी, बाळासाहेब शिवटकर, राजेंद्र रागजी, साहिल केदारेजी, प्रदीप परदेशीजी, राजेंद्र वरकरजी, सीमाताई गुप्ते आणि या मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, उपस्थित माझ्या पुढे बसलेले सर्व ओबीसी बांधव, भगिनी आणि मित्रांनो, खर तर तुम्हा आम्हा सर्व ओबीसी बहुजनांचं हक्काचं संरक्षण कवच कोणतं असेल तर ते तुमचं संविधान आहे. या देशातील ज्या दिवशी संविधान संपेल त्या दिवशी तुम्ही सर्व या देशातील स्वतंत्र भारतातील गुलाम म्हणून या ठिकाणी राहणार, हे लक्षात ठेवून आपल्याला पहिल्यांदा काम जर कोणतं करायचं असेल तर या देशाच्या संविधानाचं संरक्षण करावं लागेल, आणि नाही तर मनुस्मृती मनुवादी लोक आपल्यावर टपून बसले आहेत, आपल्याला गुलाम करायचे. आणि ही सर्व परिस्थिती देशामध्ये दोन हजार चौदा पासून सुरू झाली. आपण या मनुवादी विचाराच्या सरकारमध्ये आपलं स्थान कुठे आहे, आपला अधिकार कुठे आहे, आपलं आरक्षण कुठे आहे, याचा विचार आपण केला पाहिजे. आणि राजकारणामध्ये आपलं स्थान कुठे झालेलं आहे? मुळात जैन साहब, स्टेट में पहली बार अगर स्कॉलरशिप किसने शुरू की होगी, जो पचास परसेंट स्कॉलरशिप दी गई थी, वो कांग्रेस के नेता विलासराव देशमुख की वजह से हमारे ओबीसी को स्कॉलरशिप मिलना शुरू हुआ था. ये कांग्रेस के जमाने में हुआ. ये कोई आपको देवेंद्र जी फडणवीस, अजित जी पवार, एकनाथ जी शिंदे, ये कोई आपको स्कॉलरशिप देने वाले नहीं है. उल्टे आपकी स्कॉलरशिप पिछले साल भर से बंद है, आधा अधूरा मिल रहा है. जब मैं मंत्री था, ये ओबीसी डिपार्टमेंट का केवल तीन सौ ये विभाग को ये रिजर्वेशन हमने ये स्कॉलरशिप मिलती थी. तीनशे अभ्यासक्रमाच्या पलीकडे कोणालाही स्कॉलरशिप मिळत नव्हती. पण मी मंत्री झाल्यानंतर साडेपाचशे अभ्यासक्रमाचा समावेश केला आणि ओबीसीला मोठ्या प्रमाणामध्ये स्कॉलरशिप सुरू झाली. तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे, महाज्योतीच्या माध्यमातून महाज्योती कागदावर आणली होती युती सरकार असताना. महाविकास आघाडीचं सरकार आलाय आणि मी ज्या वेळेस ओबीसी खात्याचा मंत्री झालो त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये ओबीसीच्या मुलांच्या शिक्षणासाठी, स्पर्धा परीक्षेसाठी, त्यांना शैक्षणिक सुविधेसाठी महाज्योती पूर्ण पूर्णपणे कार्यान्वित कार्यान्वित करण्याचं काम या राज्यामध्ये कोणी केलं असेल तर ते आमच्या सरकारने केलेलं आहे, या सरकारने केलेलं नाही. फुकटचं श्रेय घ्यायला निघाल. छत्तीस ओबीसीच्या समाजाचे हॉस्टेल, वसतिगृह कागदावर होते. मी मंत्री झाले तर बहात्तर केले. आमची आघाडीचं सरकार आहे आणि आमचं सरकार गेलं. आज ते बहात्तर कुठे सुरू नाही आणि एकही हॉस्टेल, वसतिगृह ओबीसीचा सुरू झालेला नाही. एवढे नतभ्रष्ट आणि ओबीसीचे विरोधक आहेत हे की महाज्योतीला दरवर्षी मिळणारा तीनशे कोटीचा निधी सुद्धा या राज्याच्या वित्त मंत्र्यांनी अर्ध्यावर आणून सोडला आहे. अजित पवारांनी अर्ध्यावर हा निधी आणलेला आहे आणि आमचे फडणवीस डोळे बंद करून सगळं बघत. कुणासाठी सरकार चालू होतं? किती टक्के लोकांसाठी सरकार आहे? तुम्ही जर असं चालत शांतपणे बसला तर उद्या ओबीसीचं स्थान, बहुजनांचं स्थान या देशामध्ये कुठेही दिसणार नाही, आपण कुठे दिसणार नाही. आणि यासाठी सर्वप्रथम तुमच्या हक्काचं संरक्षण करणारा नेता कोण? जर कदाचित राहुल गांधी नावाचा नेता या देशामध्ये संविधानाच्या संरक्षणासाठी लढण्यासाठी तयार झाला नसता, तीन हजार किलोमीटरचा प्रवास करून या राज्यातील देशातील परिस्थिती गरिबाची, बहुजनांची, आदिवासीची, दलिताची समजून घेतली नसती आणि आरक्षणाच्या बरोबर या देशातील संविधानाच्या संरक्षणासाठी छाती निधडक छातीनं उभा झाला नसता तर आज या देशामध्ये संविधान हे महायुती आणि मोदीचं सरकार ठेवला नसता. आणि म्हणून तुम्हाला जर या देशामध्ये आज संविधानाच्या संरक्षणासाठी म्हणजे बहुजनांच्या हक्कासाठी लढणारा कोण आहे तर तो एकमेव नेता आहे ज्याचं नाव राहुल गांधी आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कल्पना करा, मनुस्मृती आली असती, ज्या पुण्यामध्ये सांस्कृतिक, शैक्षणिक, सामाजिक बीज खोलवर बोलले गेले, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा वसा विचार आणि छत्रपती शिवरायांचा अठरा पगड जातींचा घेऊन चालण्याचा, त्यांना न्याय देण्याचा विचार. आपण छत्रपती शिवराय, बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुल्यांचे वारस म्हणून जर पुढे आला असाल तर ते वर बसले आहेत किंवा कोणी सांगतात आम्ही मोठे आहोत, ते खरे वारस नाही. तर या तिघांचाही वारस कोण असेल तर महाराष्ट्रातला बहुजन समाज आहे आणि तोच समाज या विचाराला घेऊन जगतो आहे. हे फक्त मजा मारत आहेत. हे जे मोठे आहेत ना, जे आम्ही आमचे वारस म्हणून सांगताय, हे डुप्लिकेट आहेत, विचाराची काही गरज नाही यांना. कुठल्या समाज छत्रपती शिवरायांचे वारस सांगण्याचा अधिकार आहे? कुणासाठी? महाराजांनी अठरा पगड जातीसाठी हे स्वराज्य मिळवून दिलं, त्यांच्या सोबत होते. या देशात अस्पृश्यता, महिला त्यांच्या आणि अनिष्ट रूढी परंपराला न या संपवण्यासाठी फुले छत्र आपले फुले महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी काम केलं. कदाचित तुम्ही बसले, जर सावित्रीबाई फुले महात्मा ज्योतिबा फुले नसते तर या राज्यातील आणि देशातील महिलांना शिकण्याचा अधिकार नसता आणि तुम्ही शिकू शकले नसते. याची मूळ सुरुवात कुठे झाली असेल तर पुण्यात झाली. महिलांना समाज स्वाभिमानानं उभं करण्याचं काम केलं. हे डुप्लिकेट लोक आज राज्यावर बसले आहेत. मनुस्मृतीचा विचार करा, याच्यापासून सावध राहण्याची गरज आहे. तुमच्या हक्काचा, तुमच्या अधिकाराचा कधी हे संरक्षण करू शकत नाही जे महाराष्ट्रामध्ये आणि दिल्लीमध्ये बसले. या देशातील लोकांना गुलाम बनवण्याचं काम करणे काम करू शकतील किंवा गुलाम बनवण्याचं काम सुरू आहे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये. ज्या विचाराची सरकार, तुम्ही कुठेच जगण्याचा तुम्हाला अधिकार नाही. म्हणून कशासाठी लढलं पाहिजे? कुठे आहे आरक्षणाचा पत्ता? शिल्लक ठेवला आहे आरक्षण? कुठे आहे आरक्षण? खाजगीकरणामधून या वर्षी दोन लाख गेले. कुठे आहे पोरगा, ओबीसीचा पोरगा, दलितांचा पोरगा, आदिवासींचा पोरगा, कुठे त्या पोरांना काय मिळतोय? कुठे त्या मुलींना मिळतोय? कुठला आरक्षणाचा फायदा होतोय? दोन लाख जागा कंत्राटी पद्धतीने भरले. संपलाय आरक्षण तुमचं. तुम्ही जर लढण्यासाठी तयार झाले नाही तर उद्या तुम्हाला कोण विचारणार? कोणीही विचारणार नाही. म्हणून या खाजगीकरणाच्या संदर्भात आपल्याला आवाज उठवावा लागेल. राहुल गांधी राहुल गांधी आपल्या नेत्यांनी सांगितलं, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी. सोपा आणि सरळ, जातनिहाय जनगणना करा, ज्यांची जेवढी संख्या असेल तेवढा त्यांना अधिकार द्या. नोकरीत असू दे, त्यांना अधिकार मिळाला पाहिजे. बजेटमध्ये त्यांचा अधिकार मिळाला पाहिजे, प्रशासनामध्ये अधिकार मिळाला पाहिजे, त्यांना ज्युडिशियरीमध्ये अधिकार मिळाला पाहिजे. हा देशातील बहुजन सत्तेच्या मध्ये जेवढी संख्या आहे तेवढा वाटेकरी असला पाहिजे, हे छाती रोखपणे सांगणारा देशातील एकमेव नेता आहे, त्याचं नाव राहुल गांधी आहे, आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि ते जर घेणार नसाल तर तुमच्यासारखे अठरा विश्व दारिद्र्य दरिद्री तुम्ही चाल, तुम्ही नाही सुधरू शकत, तुमची प्रगती होऊ शकत नाही. तुम्हाला दुसरी आम्ही लागेल. ही परिस्थिती तुमची होईल. हे सत्ताधारी देतील ते खावं लागेल, ते तुमच्या ताटात वाढतील तेवढंच खावं लागेल. त्याचा विचार तुम्ही केला पाहिजे. काम सोपं नाही आहे. सर्व धन संपत्ती मर्यादित लोकांच्या हातात चाललेली आहे. मोठ्या लोकांच्या हातामध्ये धन आणि संपत्ती आणि सत्ता चाललेली आहे. मंत्रीपद असू दे, मुख्यमंत्रीपद असू दे आणि विविध प्रशासनातील मोठमोठी पद असू दे, तुम्ही कुठेच नाहीये, कुठेच नाही तुम्ही. ना केंद्रीय मंत्री मंत्रिमंडळात आहेत, ना केंद्रीय केंद्रातील सचिवालयात, महाराष्ट्राच्या सचिवालयात नाही तुम्ही. तुमची पोरं सचिव म्हणून बघा, वकील म्हणून बघा, मॅजिस्ट्रेट म्हणून बघा, तुम्ही कुठे आहे? पाच दहा टक्के लोकांच्या हातामध्ये सत्ता आणि संपत्ती आणि देश आहे. आणि यासाठी समानतेसाठी, इक्वालिटीसाठी राहुल गांधी नावाचा वाघ तुमच्या संरक्षणासाठी उभा झाला आहे. आणि म्हणून माझ्या ओबीसी बांधवांना सांगतो आहे, आज जर आपण आपल्या हक्काच्या रक्षणासाठी राहुल गांधी बरोबर जर उभं झालो नाही तर तुम्ही तुमचं स्थान या देशामधून संपलेला. पुन्हा तुम्ही अस्पृश्यतेकडे जाणार. जो काळ एक होता की तुम्हाला चालण्याचा अधिकार नव्हता, बोलण्याचा अधिकार नव्हता, तुम्हाला तुमच्या अधिकार मागण्याचा नव्हता. हे सर्व अधिकार कोणी दिले असतील तर काँग्रेसने दिले आणि राहुल गांधी त्यांचं संरक्षण करत आहे. यासाठी आपल्याला विनंती करतो आहे. काल परवा दोन सप्टेंबरला एक जी आर काढलं ओबीसी मध्ये सरसकट आता या महाराष्ट्रातील एका मोठ्या समाजाला त्यामध्ये घेण्याचं नाव कुठे असणार आहे तुम्ही सांगा. पहिले सत्तावीस टक्के आरक्षण, बावन्न ते पंचावन्न टक्के लोकसंख्या. पुन्हा जर मोठे समाज आले तर उद्या तुमचा पोरगा पोलीस पाटील दिसणार नाही ओबीसीचा, ओरिजिनल ओबीसीचा ना. तुम्हाला तिकडे ग्रामसेवक मिळणार नाही, तलाठी मिळणार नाही, बाबू मिळणार नाही, प्रशासनातील कोणती नोकरी तुम्हाला मिळणार नाही उद्या. आणि विशिष्ट संपूर्ण तुमचा हक्क या फडणवीस सरकारने मोठ्या समाजाच्या हातात देण्याचा निर्णय घेतलेला आणि तुमचं सगळं ओरबडून खाण्याचं काम सुरू झालं. अरे विस्थापित आपण कशासाठी लढलं पाहिजे याची जाणीव डोक्यात ठेवून जगा.
नाहीतर आम्हाला दुसऱ्याच्या पुढे हात पसरून जगावं लागेल. यासाठी आज मला अभिमान आनंद आहे कि जैन जी, आपने जब से चार्ज लिया ये ओबीसी डिपार्टमेंट का, एक ताकत से आपने देश के अंदर में एक वातावरण निर्माण करने का काम किया. और राहुल जी ने भी यही कहा कि हम ओबीसी के हित की लड़ाई, ओबीसी के अधिकार की लड़ाई के लिए उन्होंने मान्य किया, उन्होंने कबूल किया कि हमारी पिछली बार गलतियां हो गई, हमने ओबीसी के तरफ ध्यान नहीं दिया और अभी हम लोग ओबीसी के पॉपुलेशन के हिसाब से उनका अधिकार देने के लिए कभी पीछे नहीं हटेंगे, ये भी राहुल जी ने कहा. त्यामुळे आपण सर्वजण या चोर लुटारू सरकारच्या पाठीमागे राहू नका. अरे टक्केवारीमध्ये बसून मजबूत टक्केवारीमध्ये मशगूल झालेलं सरकार, दुसरं काही यांना सुचतच नाही. वीस टक्के पंचवीस टक्क्यावर कमिशन घेत आहे, यांचं पोट कधीच भरत नाही. हे सगळे ठेकेदारी सरकार झालेलं आहे, राज्याला कंगाल करून सोडलंय. गरिबांच्यासाठी कुठल्याही योजना नाही. सगळ्या सगळा धन मर्यादित लोकांसाठी खर्च करण्याचं काम सुरू झालं आहे. आणि म्हणून हे काही जनतेच्या विश्वासाने आलेलं सरकार नाही, जनतेच्या मताच्या भरोशावर आलेलं सरकार नाही. महाराष्ट्रामध्ये फडणवीसांचं सरकार, शिंदेचं सरकार हे तुमच्या मताची चोरी करून आलेलं सरकार आहे. यांना तुमच्याशी काही देणे घेणे नाहीये. हे वोट चोर आहे, तुमचा अधिकार चोरणार आहे, तुमचं मत चोरणार आहे, तुमची निधी चोरणारे सरकार. आणि म्हणून यांना काही तुमच्याशी देणं घेणं नाही आहे. म्हणून आता बदला घेण्यासाठी तयार राहा आणि त्याची सुरुवात महानगरपालिकेतून करा. तिथेच यांची जिरवली, कारण लोकसभेला जिरवली तर लाडकी बहीण आठवली.
लोकसभेला झिरो होईल ना. आता काल परवापासून महानगरपालिकेच्या निवडणुका आहे म्हणून दोन तीन महिन्याचे पैसे एकाच वेळेस देत आहेत आणि महानगरपालिका निवडणूक संपली का तुमची लाडकी बहीण गेली, हे लक्षात ठेवा तुम्ही. म्हणून आता घ्या, सगळ्यांना सांगा, पण मत मात्र देऊ नका, कारण दोन महिन्यांनी निवडणूक संपली का संपली, तुम्ही तिकडे आणि आम्ही इकडे. निव्वळ खाता बघत राहाल, पैसे जमा कधी होतील कधी येतील, खाता पाच जायचा आणि पोटामध्ये भूक ठेवून जगत जायचं. हवा खा पाणी प्या आणि जय मोदी म्हणत जा. ही पाळी तुमच्यावर येणार आहे, त्यासाठी सावध राहा आणि सगळ्यांना सांगा. मग कशाला यांना तीन महिन्याची गॅप पडलीस, दर महिन्याला का देत नाही? आणि दीड हजार दिले आणि लुटलो किती? चौदा मध्ये गॅस सिलेंडर किती रुपयाचा होता, चौदा मध्ये तेलाचे भाव किती रुपये होते, चौदा मध्ये डाळीचे भाव किती रुपये होते, चौदा मध्ये जीवनावश्यक वस्तूंचे भाव काय होते, पेट्रोलची किंमत किती होती, डिझेलची किंमत किती होती, गव्हाचं पीठ केवढ्याला येत होतं, तांदूळ केवढ्याला भेटत होता. आता तिकडे वाढवले आणि इकडून वाटले. आजा मेला आणि नातू झालाय, घरचे मोजले तर बरोबर, संख्या बरोबर झाली. आजा मेला आणि नातू झाला म्हणजे महागाई वाढून लुटायचा आणि वरून दीड हजार देऊन वाटायचं आणि सांगायचं आम्ही उपकार करतो म्हणून. पण यांना धडा शिकवा, तुमच्या पिशवीतून महागाई वाढवून महिन्याला पाच हजार काढताय आणि दीड हजार देतायत म्हणजे साडेतीन हजारांनी तुम्हाला लुटत आहे. जरा हिशोब काढा, काय काय झाला, कशी तुमची लूट चालली आहे. म्हणजे ही सगळी मंडळी कशी मूर्ख बनवत आहे. प्लॅटफॉर्मची तिकीट वाढवली रेल्वेची, दहा रुपयामध्ये नातेवाईकाला सोडायसाठी रेल्वेच्या डब्यापर्यंत जाता येत होतं. आता किती घेतात? पन्नास रुपये. पन्नास रुपये म्हणजे तो नातू जात राहिला, मुलगी जात राहिली तर दोन समोसे आणि एक पाण्याची बाटली देता येत होती. ते पैसे या मोदींच्या सरकारच्या उरावर टाकावे लागतात गरीबाला. हे लक्षात घेतलं पाहिजे कशा पद्धतीची तुमची लूट चालली आहे. म्हणून जागे व्हा ओबीसी नो, जागे व्हा बहुजनांनो, जागे व्हा, तर तुमचं भलं होईल. नाहीतर हे लुटारू तुम्हाला उद्ध्वस्त करतील, एक दिवस देश विकून निघून जातील. कारण राहुलजी, राजीव गांधी काय म्हणायचे, इंदिराजी काय म्हणायचे, मेरे खून का एक एक किनका इस देश के लिए काम आएगा.
मेरे खून का एक एक तिनका, एक एक बूंद. आणि आजचा आमचा देशाचे पंतप्रधान काय म्हणतात? मेरा क्या है, मैं तो आऊंगा, मेरा क्या करेंगे, नहीं तो मैं झोला उठाकर चले जाऊंगा. तर जो माणूस झोला उठाकर जाईल तो तुमचा होईल का, हे लक्षात घ्या आणि पुढचा निर्णय घ्या. खरं तर मला वकिलांच्या बरोबर मिटिंग आहे, ओबीसीची आरक्षणाच्या संदर्भात उद्या मला पिटिशन दाखल करायची आहे, त्यामुळे मी ते सगळी माझी मंडळी वाट पाहत आहेत. पण पुन्हा बोललो असतो, पण एक सांगतो की भानुदासजी, आपण एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि विशेष करून आपले राष्ट्रीय अध्यक्ष समाजचे जैन साहेब, आपण आलात, कुणालजी आलात, बघेलजी आहेत, ते सगळ्यांनी मिळून आपण आज ओबीसीच्या या अनेक एनजीओशी बैठक लावून त्यांच्याशी समजून घेऊन अनेक समाजाचे प्रश्न समजून घेतले आणि आज या मंचावर आपण आलात. ओबीसीची लढाई आम्ही लढतो, मी तर लढणार आहे आणि मी कोणाच्या बापाला घाबरणार नाही. ओबीसीच्या हक्कामध्ये आडवा येईल त्याला त्याला आडवा करण्याची ताकद ठेवून काम करतोय, म्हणून तुम्ही सुद्धा त्याच ताकदीने उभे राहा. मी आहे तसाच उभा राहा, घाबरू नका. आता सांगितलं कृणालजीने, डर गया सो मर गया, डरो मत. हे काय डरपोक आहे ते बसलेले, यांना घाबरायचं नसते, यांच्या विरुद्ध लढायचं असते आणि आपल्या हक्काच्या विरुद्ध लढण्यासाठी तयार राहा. ओबीसीचा हक्क कोणी काढून घेणार नाही, यासाठी आम्हीही लढू, तुम्ही लढायसाठी तयार राहा आणि बघूया कितना दम इन पे है. म्हणून सांगतो तुम्हाला, जनता के बदलाव के लिए तैयार और नहीं चाहिए हमें ये धोखेबाज सरकार, नहीं चाहिए हमें ये धोखेबाज सरकार. हा विचार घेऊन पुढे जा आणि आपल्या हक्कासाठी सिद्ध व्हा, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, वालेकुम सलाम, राम राम, जय सेवा.